तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला आमच्या दिदूचं हे बघा डोकं फुटलेलं आहे आणि एवढं मोठं तिथं चोन पडलेलं आहे, सुजलं हिरव्या हिरवगार जागा झाली आणि तिथं आम्ही आत्ता आंबे आहेत लागली. दिदू कुठे लागले दिदू? ते बाय आमची दिदी दाखवते. बोल लावते लावते ते आंबे आहेत निघते बाबा. हां, तर मित्रांनो असा आमचा दिदूचा आज ganpati आगमनाच्या दिवशी लागून घेतलेला आहे आमच्या दिदूनं. आणि ganesh chaturthiच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे आमच्या ganpatiचं छत, अजून आमच्या इथं गणराज बसत आहे.
हवा मारती की नाही ते पावसा?
अरे तुला तर खोकला खूपच झाला रे, माझ्या आईला पण खूप झाला खोकला. हाय बेबी डाल, तुझ्या इथे ganpati नाही बसत का?
नाही.
काहून?
बाबूला.
आता तू इथं लहान होती तरी नाही बसला, बाबू तर नव्हता तरी पण नव्हता बसला.
आमची बाईक तुमच्या बाबूपेक्षा लहान.
आमची बाई तर लहान आहे तरी बसवला आम्ही.
म्हणजे बाई पळत नाही त्याला
ते काय डोकं फोडून घेतलं तरी तुमच्या बाबू तरी डोकं नाही फोडत.
हे काय दोघं बोललं ना आमच्या बाई नाही बा दिदून आमच्या.
पाय आणि तू म्हणतो लहान आहे म्हणतो, वयच नाही.
मग असं असते का? बसवायला पाहिजे होतं. पुढच्या वर्षी बसवशील का मग? ठीक आहे, मग मला जेवायला बोलावजो ganpati बाप्पाचं.
बाबा आणला का?
नाही रे गोविंद. सोन दीदी तू काय करायला लागली? शेंगुळे. तर मित्रांनो ganpati बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी आमच्या इथं शेंगुळं बनतात. कणकीचे शेंगुळे गूळ गीळ टाकून मस्त त्याच्यात खोबरं वगैरे शेंगुळे आहे तिथं. कशी गड्या आहे आमची आई आता शेंगुळे गंधात टाकत आहे. गोयाचं पाणी आहे का इथे? ठीक आहे. तर हे शेंगुळे आमच्या इथं प्रसाद असते आणि इथं मोदक सुद्धा बनत आहे. अय निम्म निम्मू, हे आमची निम्मू आज बिमार पडली थोडी. हे निम्मूची चोच.
इश्क जो दीवाना बना दे.
जितूला लागली आमची. जितू येते ना तुझी मम्मी, येते ना तुझी मम्मी, 2 मिनिट थांब फक्त. जितू ललत नसते आपल्या इथे बाप्पा बसते आज, ganpati बाप्पा ललत नसते आज. जेजा करतो का जेजा? जेजा कल बोलती तू जेजा. चल जेजा कल ganpati बाप्पाच्या जेजा कल बोला कल जेजा कल. जिजो <laughs> जितू पाहत आहे.
बाय.
काय म्हणलं बीबू? काय म्हणलं जिजू?
<laughs> दिदूला लागलेली आहे भूक आणि त्याच्यात तिच्या डोक्याला लागला आहे, त्याच्यामुळे त्रास होत आहे आमच्या दिदूला. नाही ना, ठीक आहे, नाही तर नाही. ते आली मम्मी आली, ते तुझी मम्मी आली. जा मग तुझ्या मम्मी पशी. आता आमची दिदू गेली मम्मी जवळ. दिदू बाय करून जा ना, बाय दिदू, टाटा दिदू, बाय कर एकदा. <laughs> नाही नाही म्हणते, नाही म्हणते, ठीक आहे. ते तिथं मोडू नको देऊ. दिदू काय करायला लागली? दिदू शेपासोबत खेळा लागली टकली. ऐ अय मॅडम लाजनंदनी, अरे एक शेपही उचलत नाही का तुले?
तुमची दाढी धरून
हुशार बांधायची, लय हुशार आहे ते.
पाय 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 नाही पाय कुठे फोड.
पाड पायावर आता डोकं फोडलं टकले.
फक्त नाही धरायचं काय, दाढी धरून शेप
ते ते ॲट
पायावर पडती.
पडलं. अरे अरे पडली.
बावलं मागं दबलं का ते?
मला काऊन नाही सांगितलं?
आंब्याच्या डाया, अवकाडा, केनाडा.
पाडलं टकले.
तुम्हाला आंब्याच्या डाया पण राहिलं.
आणि ते
मला सांगितलंच नाही.
येईले येईले भाऊले आंब्याच्या डायासाठी पाठवलं म्हटलं मी.
तर मला नाही सांगितलं.
आणि इकडे तिथं, आणि इकडं.
काहीच नाही.
अय दिदू, दिदू घेऊन ये इकडं. हो ये दिदू, ये इकडं बेटा. ते कोणाला आतू आली, ते आतू आली, आतू
माय.
बक्का म्हणजे हिरवं पचक झालं ते.
कुठं लागलं मा? इथं लागलं? कुठं पडली?
दिदू लागलं कुठं सांग ना आतुले, कुठं लागलं सांग आतुले. आहे डोक्याला लागलं म्हणजे टकली.
दुकान लागलं.
युवी दादाला बस म्हण, बस म्हण दादाले. हा बसला युवी दादा.
बसलंच नाही. मी जास्त पॅन पाटा.
<laughs> युवी दादाचा फॅन पाता. आमच्या दिदूचाही लहानपणी पॅन पाता होता. हे बघ कशी असते टकली. दिदूचा पॅन पाता. राहू दे लहान आहे ते, बेबीदार काही होत नसते. आमच्या दिदूचाही पॅन फाता होता लहानपणी, अजूनही लहानच आहे ते, काही होत नसते ते. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा <laughs> मोरया, गणपती बाप्पा मोल. अरे उठलाच नाही ना अजून, पुढच्या वर्षी म्हणतो. नाही मी उठला नाही अजून. येऊ एकदा. हा गणपती बाप्पा मोरया मोरया. पाय दिदो किती मस्त म्हणते आपला युवी दादा गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
तू म्हण, तू म्हण मोरया. दिदू म्हण गणपती बाप्पा मोरया मोरया.
चला तिथं उभे राहून ये रे कामा. ये हो प्राप्ती. असे हातवरी करतो फक्त. हा सती दादा म्हणलं की इकडे ये.
हा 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 म्हणा मग.
हातवरी करतो, हा हातवरी करतो.
हा हा गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
असं काय?
अर्धी भाकर कोणाची?
गणपतीच्या बाप्पाची.
1 2 3 4, 1 2 3 4. मंगलमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया
पोत्या काय पोत्या मोल्या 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 मोल्या. पटकन या म्हणलं का तिथं म्हणतो आ युवी पटकन ये ये हे बाय तकलू. ए मॅडम लाजनंदिनी मोल्या बा बा लागून घ्यायची अजून टाकले पलशीन कुठं.
मोरया मोरया
युवी मस्त उडी मारते नाही. हा बा हिच्या अंगात आला आता गणपती बाप्पा. पाय कशी करते दिदो.
मोरया.
आई, ते कळस मांडायचं होतं, काय झालं व? ते कळस मांडायचं होतं, काय झालं? कळस मांडायचं,
मोरया.
ते लोकांचं विणलेलं कळस मांडायचं.
ए दिदो इकडे, दिदो इकडे ना. अय दिदो अरे पडशील टकल्यावर, एवढी बागा लागली माग इकडे. दिदो इकडे. अरे अरे अरे
ये मा बनाए ए मंजिल. अभी त्यांना बोलते जाते का दया.
शेव आता गणपती बाप्पा. तो पवे नाही रे, इथं उभा राय,
काय
तिथं उभा राय त्याले
एक जणांचं काम आहे, दोन बोलो गणपती बाप्पा
नाही. मोरया दिदो म्हण ना गणपती बाप्पा मोरया
मोरया, गणपती बाप्पा.
मोरया.
तुला
धोका ना काय तो बैला डरडर करा.
लाईट
करूनच राहिला ते पुरा हाल.
लाईट बंद पडला ना रे ते.
मी सरकतो होय साईडले, मी सरकतो होय साईडले.
होय तो इकडे बाय. पाहिजे होते ganpati आहे ते.
लाईट कोण पडला रे?
लगेच लगेच टच झाला कीच लाईट बंद पडला.
ganpati आहे ते आता त्याच्या मागे ठेव कोण्या समोर ganpati आहे ठेवून सुपारीचा.
नाही.
त्या होल्डरला हात लाव जरा.
सुपारीचा ganpati होतो
झाला का सेंटरमध्ये?
त्याची पिन कुठं आहे?
हो.
झाला का बरोबर?
पिन कुठं आहे त्याची?
हो
वाय म्हणजे आहे का?
झालं का?
हो बस होते.
लाईट बंद झाला म्हणते ना.
लाईट कसा काय लागला लागला ढिल्ला झालता ते आहे ना. गणपती बाप्पा बसलेले आहे.
काय केलं कोणते कोणते थांब रे. सुट्टी काऊन गेली?
हा बरोबर आहे का?
गणपती बाप्पा
मोरया.
ते पान जरा समोर कर, पान लागला सुपारी.
हार कुठं आहे गणपतीचा?
हार आहे ना ते, हारला
नाही ते पान थोडं चांगलं.
हार टाक गळ्यात नाही गणपती बाप्पाच्या.
जास्त लंबा आहे घाट पडू का?
नाही हो ते
नाही नाही पान नको काढू,
पाणी
राहू दे तशीच.
बरोबर होते.
आळू पाणी ठेवू का?
नाही रे, कसं आहे तसंच करते समोर, फक्त उचलू नको.
सरतो.
अरे पूजा करायची आहे ना.
काय बाई?
लहान आहे,
एवढंच आता एवढंच जुनं मग मोठा मोठा आहे
लहान आहे आपली गणपतीपेक्षा.
हो.
आपले पैसे किती घेतले?
खालून नाही येणार
जजा करते तिथू जजा.
काहीच नाही.
उचलला घेऊन आलो.
घेऊन आले. हे पाठ हे काय ganpati नाही मोठा तिथे सांगाच मोठा आहे ते काही एवढाच साईज नाही जरासा.
काय देऊ?
मोठा आहे का? मला लई मोठा वाटला काय लई मोठा आहे.
एवढूचा आहे ते.
गणपती बाप्पा
किती का वा?
मोरया.
एवढा एवढा काय
बा जमलं काय?
ठेव आपणच ठेवून ठेवून नाही राहते.
पॉईंट पैसे दे ना ते मग. बढिया. गुलाबाचं फुल पाहिजे होतं सोंदीत त्याच्यावर.
मोरया जे जे करतो आपण आपण करतो जे जे करतो आपण जे जे.
गुलाबाचं फुल नसतं ना बोलत आपण. काल दोन देत नाही दोन.
चला आरतीचा टाइम झालेला आहे. राजनंदिनी मॅडम आपण आरती करूया बाप्पाची. दिदू तो बाबाला आणलं का? बाबाने तुला आणलं? हो
पहिल्या दिवशी नारळ लावून घेतो लक्ष.
गणपतीची निशाणी आहे.
नारळ फोडलं. अरे लागलं का बबिता? ठीक आहे.
जय जय गणपती बाप्पा मोरया
जय
मोरया.
पुरी अशी मागत जाते ते.
हा अंगावर पाणी म्हणलं.
जय.
जय म्हण एकदा एकदा.
करता करता वार्ता विघ्नाची
सर्वांगी सुंदर
कंठी मान पीतांबराची. जय जय.
कापडाच्या वड्या देऊन दे का?
जय मंगलमूर्ती ज्योती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव.
ते टाकलं ना.
दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरारती दीपं समर्पयामि. घालीन लोटांगण वंदीन चरणाय डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगनान पूजन भावे वाळीन म्हणे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्व मम देव देव. गणपती महाराज की
जय. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
येणारे.
गणपती बाप्पा मोरया.
डब्बी बाजू डब्बी
अच्छा
घ्या रे टाकाले. तू देतच का नाही? घ्यायला ते बाबा. मला का? बघून दे.
फुल पावन झालं पहिले.
बाप्तीले दे ना अक्षी, फूल दे बाप्तीले.
अरे सतीश भाऊ, असंच घे ना.
घेतो मी आईच्या ह्याच्यातले.
पाहिजे का? येईल फुल दे जा. आजी.
ओ गणपती बाप्पा
मोरया. आपले तर कोणीच ओरडत नाही राजा, नुसती चुपचाप राहायची. हो ना. गणपती बाप्पा
मोरया.
एवढे लोक असून काहीच कमी नाही का वागता?
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती म्हणा.
गणपती
बाबाजी देवाचं नाव घेणं म्हणजे
मोरया. लोक एवढाली म्हणू बाई.
आणि लय मावर करत जा पहिले.
हम्म.
बम नाचत जाव, बम डबल वाजत जाय.
टाकवा.
बाबा, एक बुक दे जा बरं उद्या आरती घेऊन ठेवते.
ठीक आहे तिथं इधर.
हो करते ना का? पाहिजे पुढची.
माझं स्वतः घ्या अगरबत्ती.
घे ना सुरेखा बाई.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा गणपती बाप्पाची आरती झालेली आहे आणि आमचा व्हिडिओ सुद्धा झालेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया.